नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला गव्हापासून बनवलेल्या रव्याचा शिरा करणार आहोत आपण, आणि तोही गुळाचा, कारण की बऱ्याच जणांना डायबिटीज असते, साखर नाही सांगितलेली राहत, तर मग गुळाचे पदार्थ आपण कमी प्रमाणात खाऊ शकतो. तर बऱ्याच घरी आपला रव्यापासून तुपाचा बनवलेला रवा आवडत नाही मुलांना, तर मी आज तुम्हाला तेल आणि गूळ गावाकडे बनतो बघा त्या पद्धतीचा कसा बनवायचा तो शिकवणार आहे. तर बऱ्याच महिलांची तक्रार असते की गुठळ्या होतात, गुठळ्या मुडत नाही, मग तो चांगला येत नाही. तर मी तो गुठळ्या न होऊ देता कसा बनवायचा ते मी आज शिकवणार आहे. तर एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे मी घरी बनवलेला. तो कसा बनवना बनवायचा असतो ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे की गव्हापासून आपण घरी वापरण्यासाठी रवा कसा बनवायचा, कारण की तो आपल्या शरीराला पण चांगला असतो. हे एकदम गव्हाचा रवा आपल्याला तेलामध्ये एकदम खमंग भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. तो भाजेपर्यंत मी थोडंसं खोबरं पण किसून घेतलेलं आहे आणि थोडे बदाम करून घेतलेले आहे, तुकडे करून घेतलेले आहेत बदामचे, आणि गुळही किसून घेतलेला आहे. तर आपण पाणीही टाकू शकतो आपल्याला हा शिरा बनवायला, पण मी दूध टाकणार आहे. जर तुम्हाला पण दूध टाकायचं असेल पाण्याच्या ऐवजी तर आधी दूध टाकून तो शिजवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला पाणी टाकून बनवायचं असेल तर तुम्ही गूळ आणि पाणी एकत्र करून गरम करून घ्यायचं. एकदम कमी तेलात आणि जास्त दुधात बनवलेला शिरा हा. जास्त तेलही आपल्या शरीराला चांगलं राहत नाही आणि जास्त गोडही नाही करायचं आहे, साखरही नाही टाकायची, आपल्याला गूळ टाकायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकून घ्यायचा.
अशा पद्धतीने कालवल्यानंतर आपल्याला त्यात थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. थोडं किसलेलं खोबरं. तुम्हाला वाटलं आवडला तर वेलची पण टाकू शकता तुम्ही, वेलची फ्लेवर. गुळाचा शिरा असला तर मी जायफळ पूड टाकते. आणि वेल वेलची जेव्हा साखरेचा पदार्थ बनवणार असते का तेव्हा वेलची पूड टाकते. तर हा असा झाला आपला गुळाचा शिरा, तेल आणि गूळ. तर कोणाला कोणाला माझी रेसिपी आवडली त्यांनी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.